माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार अष्टमस्कंद कथासारमधला भाग 50 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. मागील कथेवरून उर्वरित भाग सुरू. गीतेत म्हटले की दैवी येषां गुणमयी मम माया दुरत्वया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. माझी ही माया पार करणे कठीण होईल. मी जो मला शरण येतो, पण मला जो शरण येतो तो अनायासेच ही माया सहन करू शकतो, सहन तारून जातो. शंकर देवान भुलले. दर्शन करणारा भुलत असतो. शंकर विचार करू लागले की केवळ दर्शनाने इतका आनंद मिळतो तर त्यात विलीन झाल्याने किती आनंद मिळेल. आनंद अद्वैत्यातच आहे. शंकर भेटण्यासाठी आतुर झाले, आलिंगन देण्यास गेले तो तेथे नारायण प्रगट झाले. हरिहराचे मिलन झाले. हरी व हर तसे पाहिले तर एकच. शंकर कैलासात परत आले. त्यांनी तेथे ऋषींना उपदेश केला. ऋषींनो, माझ्या श्रीकृष्णाची माया सर्वांनाच नाचविते. मनाचा कधी विश्वास धरू नका. ही माया कधी पतनाच्या खड्ड्यात लोटून देईल याचा काही नियम नाही. मी जितेंद्रिय आहे असा गर्व कधीही धरू नका. मनात सूक्ष्म रूपाने दडून बसलेले विषय संधी मिळताच वर उफाळून येतात. मायाच्या पडद्याला दूर करण्यास मनाला कृष्णमय बनवा. मोठमोठे ऋषीमुनी भटकले. मग आज तर कलियुग आहे. कलियुगात मनुष्य कामाचा किडा असतो, त्याला तर अधिकच सावधान करायला हवे, सावधान असायला पाहिजे. शंकर भगवान मानवाला समजवतात की हरिस्मरण आणि हरिकीर्तनच मानवाला मोहिनीच्या मोहापासून वाचवू शकते. या ठिकाणी आपली मागची कथा संपली. आता आपण बघूया वामन अवताराची कथा. सातव्या मन्वंतरात श्राद्ध देव नावाचा मनु झाला. त्यांच्या काळी कश्यप व अदिती यांच्या घरी भगवंताचा वामन अवतार झाला. राजा परीक्षिती विचारतो, सातव्या मन्वंतरातील भगवान वामनाचे चरित्र ऐकण्याची इच्छा, ती कथा मला सांगा, ती मला ऐकवा. चला आता आपण पण कथा श्रवणातनं ऐकूया वामन अवताराची कथा. शुकाचार्य म्हणाले, राजा देवांशी झालेल्या युद्धात दैत्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी शुक्राचार्याचा आश्रय घेतला. शुक्राचार्याच्या कृपेने दैत्यांचे बळ वाढू लागले. इंद्राकडून पराजित झालेला राजा बली संतांची सेवा करू लागला, पुन्हा बलवान होऊ लागला. शुक्राचार्यांनी त्याला विश्वजित यज्ञ करण्यास सांगितले. त्याने विश्वजित यज्ञ केला तेव्हा त्या यज्ञाने त्याला सर्वजित रथ प्राप्त झाला.
शुक्राची सेवा करणारा बली बनतो. शुक्र शक्ती सत्वाने हे शरीर बनले. ब्रह्मचर्य पाळल्याने बलवान व्हाल. शुक्राचार्य म्हणजे संयम. ब्रह्मचर्य पाळल्याने संयमाचा अवलंब करून दैत्य बली बलवान झाला. यज्ञात सर्व द्रव्याचा होम केला गेला. त्याप्रमाणेच संयमरूपी यज्ञात सर्व विषयांचा होम करून बली बना, जितेंद्रिय बना. बलवान झालेल्या बलीला शुक्राचार्यांनी आपले ब्रह्मतेज दिले. बलिराजाने देवांचा पराभव केला. स्वर्गाचे राज्य दैत्यांनी हस्तगत केले. बलिराजाला इंद्राच्या सिंहासनावर बसविले गेले. शुक्राचार्यांनी विचार केला की जर बलिराजा 100 अश्वमेध यज्ञ करीत असेल तर स्वर्गाचे राज्य नेहमीप्रमाणे मिळेल. यज्ञ करण्यासाठी बलिराजा भरुज बडोज भृगकच्छाला म्हणजेच भरुज बडोज आला. अश्वमेध यज्ञ केले गेले. बलिराजाने स्वर्ग जिंकला तेव्हा देवगण घाबरून पळाले. आपले गुरु बृहस्पतीच्या जवळ गेले. बृहस्पती म्हणाले, बलिराजा जेव्हा भृगु वंशीय ब्राह्मणाचा अपमान करील तेव्हा तो नष्ट होईल. इकडे देवांची माता अदिती दुःखाने संतप्त झाली. कश्यप ऋषीने कारण विचारले असता तिने सर्व हकीकत सांगितली. अदितीने कश्यपाची अत्याधिक सेवा करून वर मागितला की माझ्या मुलांना गेलेले स्वर्गाचे राज्य परत मिळव. कश्यप ऋषी म्हणाले, दैत्य ब्रह्मचार्याचे पालन करीत आहे, धर्माचे कवच घालतात, नीती हीच ज्यांचे शिरस्त्राण आहे, त्यांना कोण मारू शकतो? जीवाचे पापच जीवाला मारत असते, भगवंत नव्हे. दैत्य आताशा पवित्र जीवन जगतायत म्हणून त्यांना भगवंत मारू शकत नाही. म्हणून भगवंत शक्तीने नव्हे युक्तीने देवांना सुखी करण्याचा प्रयत्न करतील. याच कारणाने वामन चरित्रात युद्ध प्रसंग घडला नाही. भगवंताने सुद्धा बलीला ठार मारले नाही. कश्यप अदितीला म्हणाले, देवी तू पयोव्रत कर. पयोव्रत म्हणजे काय बघा, फाल्गुन मासात हे व्रत करायचे असते. विधीपूर्वक व्रत करण्याने स्वयं भगवान पुत्र रूपाने तुझ्या घरी येतील. पती पत्नी एकमेकाच्या सोबतीत आराधना करतील. प्रभू लवकर प्रसन्न होतील. सर्व आश्रमात गृहस्थ आश्रम श्रेष्ठ. आदिती कश्यपाच्या गृहस्थाश्रम श्रेष्ठ होता. गृहस्थ योगाभ्यास करीत नसतो तरी त्याला योगाचे फळ मिळू शकते. यत्र योगो ह्य योगिनाम. जे लोक योग साधना करू शकत नाही त्यांना गृहस्थाश्रम योगाचे फळ देतो. गृहस्थाश्रमात धर्मच मुख्य, कामसुख तर गौण. तेव्हा जेव्हापासून नवरदेव घोड्याऐवजी मोटरीत बसू लागला तेव्हापासून गृहस्थाश्रमात गडबड होऊ लागली. आजकालच्या नवरदेवाला भीती वाटते की घोडा कुठे पाडून न देऊ. जो एका घोड्याला नियंत्रित करू शकत नाही तो 11 घोड्यांना म्हणजेच कोणते 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय व 11वे मन कसे नियंत्रित करू शकेल? नवरदेव पूर्वीच्या काळी घोड्यावर याचसाठी बसत होता की एका घोड्यावर बसलं लग्नाच्या आधी की नंतर आपल्या लग्नानंतर 11 घोड्यांना तो नियंत्रण करू शकेल. गृहस्थाला तर ह्या 11 घोड्यांना ताब्यात ठेवायला लागते, संयम ठेवावा लागतो. विवाह काम विलासासाठी नसतो तर काम विनाशासाठी असतो.
सत्संगाने गृहस्थाश्रम सफळ होत असतो. जो आनंद योग्यांना समाधीत मिळतो तोच आनंद गृहस्थाला घरात मिळतो. परंतु यासाठी पती पत्नीने एकांतात कृष्ण कीर्तन केले पाहिजे. शास्त्रात गृहस्थाश्रमाची फार प्रशंसा केली गेली. कोणतीही स्त्री पुरुष वाईट नसता हो, परंतु त्यांच्या मनात दडलेले कामवासना वाईट असतात. महात्म्यांनी किती वेळा सांगितले की गृहस्थाश्रमाचा आनंद योग्याच्या आनंदापेक्षाही श्रेष्ठ. ईश्वरासोबत खेळणारा श्रेष्ठ असतो की आपल्या मांडीवर स्वयं ईश्वराला खेळणारा श्रेष्ठ असतो? योगी देवाशी खेळतो म्हणून तो श्रेष्ठ समजावा, पण गृहस्थ आश्रमी काही कमी नाही. गृहस्थाश्रम बिघडतो तो कुसंगाने. गृहस्थाश्रमाचे ध्येय नीट समजले जात नाही म्हणून तो बिघडतो. कश्यप अदितीच्या गृहस्थाश्रम श्रेष्ठ होता. ते पवित्र जीवन जगून तपश्चर्या करीत होते, म्हणून भगवंताने त्यांच्या घरी जन्म घेण्याचे ठरवले. आजही जरी एखादी स्त्री अदितीप्रमाणे पयोव्रत करील आणि तिचा पती कश्यपासारखा असेल तर भगवंत त्यांच्या घरी जन्म घेण्यास तयार होतात. अदितीचा अर्थ आहे अभेद बुद्धी, ब्रह्माकार वृत्ती. अशा वृत्तीतून ब्रह्म प्रगट होत असतो. कश्यपाचा अर्थ आहे मन. ज्याची मनोवृत्ती ब्रह्माकार झालेली असते तोच कश्यप समजावा. पत्नी अदिती व पती कश्यप असेल तर परमात्मा त्यांच्या घरी अवतार घेतात, प्रगट होतात. योगी ब्रह्मचिंतनाद्वारा प्रभुमय होतो तर पवित्र गृहस्थ प्रभूला पुत्र रूपाने प्राप्त करून घेऊ शकतो. पवित्र गृहस्थ आश्रमी युग्म भगवंताला पुत्र रूपाने प्राप्त करून घेऊ शकतो. परंतु प्रथम ते जोडपे कश्यप आणि अदितीप्रमाणे असावे लागते. जोपर्यंत देहदृष्टी असेल तोपर्यंत काम मागे मागे येईल. कामाचा नाश करायचा असेल तर देहदृष्टीऐवजी देवदृष्टी ठेवा. श्री शंकराचार्यांनी शतश्लोकीमध्ये म्हटले की लोक कातड्याची मीमांसा करतात, पण या देहाच्या सौंदर्याला जो कारणीभूत आहे त्या आत्म्याची मीमांसा कुणीही करीत नाही. जग बिघडले नाही, माणसाची दृष्टी बुद्धिमान बिघडले. तुम्ही यांना सुधाराल तर जगही सुधारेल. कुणालाही भोगदृष्टीने पाहू नका, भगवत दृष्टीने पहा. दृष्टी सुधारेल तर सृष्टी सुधारेल. भगवत दृष्टीने पहा, दृष्टी सुधारेल तर सृष्टी सुधारेल. भागवत डोळे व दृष्टी देते. कुणाचाही बाह्याकार पाहू नका. एकदा राजा जनकाच्या राजसभेत मुनी अष्टावक्र आले. त्यांचे आठही अंग वाकडे तिकडे पाहून लोक हसू लागले. अष्टावक्र मुनी लोकांच्या हसण्याला हसू लागले. जनक राजाने मुनींना विचारले, महाराज, आम्ही तर आपल्या वाकड्या अंगाला पाहून हसत होतो, पण आपण का हसला? अष्टावक्राने काय उत्तर दिले बघा.
राजा, मला वाटत होते की तुझ्या सभेत सर्व ज्ञानी असतील, परंतु आज मी पाहिले सर्व मूर्ख चांभार मला दिसले. आपण सर्व माझा देह पाहतात तर मातीचंच आहे. माझ्या आत्म्याला पहा, मी पवित्र ब्राह्मण आहे. तुम्ही सर्वजण माझी आकृती पाहून हसतात, पण माणसाची आकृती नव्हे तर कृती पाहायची असते. आकृती तर पूर्वजन्माच्या प्रारब्धाने प्राप्त होत असते. माझ्या कृतीला तर पहा. परमात्मा कृती पाहत असतो, माणूस आकृती पाहत असतो. ज्ञानी पुरुष अनेकात एकाला पाहत असतात. दितीच भेदबुद्धी होय आणि अदिती अभेदबुद्धी ब्रह्माकार वृत्ती होय. दितीची भेदबुद्धी राक्षसांना जन्म देते, जसे की हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू. अदितीची अभेदबुद्धी भगवान वामनाला जन्म देते. जगाकडे भेदबुद्धीने नव्हे अभेदभावाने पहा. ज्याच्या बुद्धीत भेद आहे त्याच्या मनात भेद. भेद विकार वासनांना जन्म देत असतात. ज्ञानी लोक सर्वांकडे अभेदभावाने पाहत असतात. अनेकात एकाचा अनुभव घेणेच तर ज्ञान होय. आकारापेक्षा मूलभूत वस्तूंची किंमत अधिक असते. किंमत सोन्याची असते, दागिन्यांच्या विशिष्ट आकाराची नव्हे. एका महात्म्याजवळ एक सोन्याचा गणपती आणि एक सोन्याचा उंदीर होता. तो महात्मा वृद्ध होता. तेव्हा त्याला वाटले की आपल्या मागे आपले शिष्य सोन्याच्या मूर्तीच्या निमित्ताने भांडतील, म्हणून तो विकून त्याचा नैवेद्य देवाला दाखव, म्हणून तो त्या वस्तू विकू लागला. श्रीमूर्तीची मूर्ती गणेशाची 10 तोळ्याची होती, उंदीराची मूर्ती 11 तोळ्याची होती. सोनार गणपतीच्या मूर्तीपेक्षा उंदराच्या 11 तोळ्याच्या मूर्तीचे पैसे अधिक देऊ लागला. महात्म्याने आश्चर्याने विचारले, अरे बाबा, गणपती तर देव, उंदीर प्राणी, तरी तू देवाच्या मूर्तीचे पैसे कमी का देतो? सोनार म्हणाला, महाराज, मी तर सोन्याची किंमत देत आहे, देव किंवा प्राण्यांची नव्हे. ज्ञानी पुरुष आकारावर ध्यान देत नसतात, ते तर सृष्टीकडे निर्विकार भावाने पाहत असतात. आकाराने वा बाह्य रंगामुळे विकार उत्पन्न होत असतात. गोरा काळा असे भेद बाह्य रंगामुळे उत्पन्न होत असतात. जोपर्यंत भेददृष्टी असते तोपर्यंत विकार वासनाही राहतात. अदिती म्हणजे ब्रह्मवृत्ती होय. दृष्टी व वृत्ती ब्रह्माकार झाली म्हणजे परब्रह्मात्म प्राप्त होते, परम आत्म प्राप्त होते. सर्वार्थ यामी एकच वस्तू, एकातूनच अनेक झाले. स्वप्नाप्रमाणेच जागृतीही एकापासूनच होत असतात. सर्वांच्या मुळाशी एकच वस्तू, म्हणून सर्वाठाई एकच पहा.
मनात ज्या वस्तूचे वारंवार चिंतन होते तिचाच आकार मनात स्थिर होतो. व्यापाऱ्याचे मन द्रव्याकारात स्थिर झालेले असते, म्हणून त्याला स्वप्नातही रुपये पैसे दिसतात. त्याचप्रमाणे भक्तांची चित्तवृत्ती भगवतकार बनत असते. एकाच स्वरूपाचे वारंवार ध्यान करा, स्मरण करा, चिंतन करा, पूजा करा, सर्व देवांचे पूजन करा, पण ध्यान मात्र एकाच देवाचे करा. ज्याच्या ध्यानात नेहमी पैसाच असतो त्याला प्रत्येक जागी पैसा दिसतो. एक शेठ काश्मीरला गेला, तेथे त्याला गुलाबाचे ढीग दिसले. त्या फुलांमध्ये श्रीकृष्ण आहे असे त्याला न वाटता त्याच्या मनात द्रव्यभाव उत्पन्न झाला. त्याला वाटले की येथे गुलकंदाचे उत्पादन सुरू केले तर बराच लाभ होण्यासारखा. प्रभू फुलात अव्यक्त रूपाने विराजमान आहे, म्हणून फुलात सुगंध आहे. ते तर जल, स्थल, आकाश, पाताळ सर्वात अव्यक्त रूपाने विराजमान आहे. म्हणून सर्व वस्तूत भगवत भाव ठेवा. दृष्टी भगवतमय झाली म्हणजे प्रत्येक ठिकाणी भगवंत दिसून येतील. गोपींची दृष्टी भगवंतात होती, त्या तेथे जात, तेथे त्यांना श्रीकृष्णाचे दर्शन होईल. कृष्ण तर मथुरेत होते, तरी पण गोपींना गोकुळात त्यांचं दर्शन होईल. गोपींनी उद्धवला म्हटले की आपण कुणाचा संदेश आणला आहे? कृष्ण तर आमच्यासोबत गोकुळात, संदेश तरी कोणता आणला असेल? गोपींची वृत्ती कृष्णाकार कृष्णमय झाली होती. जित देखो तीत श्याममयी है, श्याम कुंजवन जमुना श्याम, श्याम गगन घन घटा छापे है, सब रंगन में श्याम भैरो है. लोक कहत ये बात नहीं है, नीलकंठ को कंठ श्याम है, मनो श्यामता फैल गई है. कृष्ण आपल्याला सोडून गेले असे गोपींना वाटतच नव्हते. त्या म्हणत असत की आम्ही जेथे जातो तेथे कृष्ण आमच्या सोबत असतो. हे आहे गोपी प्रेम. जीवाला भय असते, कारण की तो ईश्वराच्या सानिध्याचा अनुभव सतत करू शकत नाही. आदितीचा कश्यपाशी संबंध झाला. कश्यप शब्दाचा अर्थ तर पहा, या शब्दाला उलटे केले तर होते पश्यक. उपनिषदानुसार क म्हणजे ईश्वर आणि पश्य म्हणजे पहा, अर्थात सर्वांमध्ये एकाच ईश्वराला पाहणाराच कश्यप होय. जेव्हा कश्यपाची वृत्ती ब्रह्माकार ब्रह्ममयी झाली तेव्हा परमेश्वराला प्रगट व्हावे लागते. गृहस्थाश्रम भक्तीस बाधक नाही, साधक आहे. बाधक असते गृह आसक्ती. गृहस्थ आश्रमात कामासक्ती, द्रव्यासक्ती ही बाधारूप असतात. संसारातील कोणत्याही वस्तूत खरे सुख नसते. खरा आनंद केवळ एका ईश्वरातच असतो. संसारातच सुख आहे असे जोपर्यंत मनाला वाटते तोपर्यंत भक्तीत मन लागणार नाही. जर संसारिक विषयच खरे सुख असते तर झोपेची गरजच का वाटली असती? विषयाचा त्याग करून त्यांना विसरून जाण्याची इच्छा होते. यावरूनच कळून येते की विषयात सुख नाही. ज्याप्रमाणे दररोज अन्नाचे सेवन करून आपण सेवन आपण करतो त्याप्रमाणे सत्संगाची गरज. ईश्वराच्या प्रकाशाशिवाय जड प्रकृती काही करू शकत नाही. भगवंत गीतेत म्हणताय, मी अविनाशी अजन्मा सर्वभूत प्राणी मात्रांचा ईश्वर, तरी मी आपल्या प्रकृतीच्या अधीन राहून योगमायेने प्रगट होतो. स्वरूप चैतन्य प्रकाश देते पण दुःख दूर करू शकत नाही. अंतर्यामीच्या रूपाने ईश्वर सर्वांच्याच हृदयात वास करीत असतो, तरी जीव दुःखीच आहे. केवळ स्वरूप चैतन्य अज्ञान दुःख यांचा नाश करू शकत नाही. आतले निराकार बाहेरचे साकार स्वरूप एकत्र होऊन प्रगट होईल तेव्हाच वामन भगवान प्रगट होतील व अवतार घेतील. अदितीने पयोव्रत केले, तिला रात्री स्वप्नात चतुर्भुज नारायणाचे दर्शन झाले. अदितीने स्वप्नातच प्रभूला वंदन केले, प्रभूची स्तुती केली. जगतपती लक्ष्मीपती तात्विक दृष्टीने तर माझे पती आपणच आहात. भगवंत तिला म्हणाले, माझे चतुर्भुज स्वरूप पहा. माझ्या स्वरूपाचे तुझ्या पतीच्या ठाई निरर्थ ध्यान करशील तेव्हा मी पुत्ररूपाने तुझ्या पोटी जन्म घेईल. वेदात अदिती शब्द वारंवार आला. अदिती म्हणजे अर्थात अभेद बुद्धी, ब्रह्माकार वृत्ती. एकाच वस्तूचे वारंवार चिंतन केल्याने ती मनात दृढ होते. अदिती आणि कश्यप नारायणाचे ध्यान करू लागले. त्यांची वृत्ती नारायणकार झाली तेव्हा त्यांच्या घरी नारायण आले. अदितीला गर्भ राहिला. 9 मास पूर्ण झाले तेव्हा अदिती तन्मयतेने प्रार्थना करू लागली, भगवान केव्हा प्रगट होणार? आतुरतेशिवाय भगवंताचा अवतार होत नसतो. या जीवाच्या मनात जोपर्यंत एखादी दुसरी वासना असते तोपर्यंत भगवंत अवतार घेत नाहीत. परम पवित्र वेळ येऊन ठेपली. भाद्रपद शुद्ध द्वादशीला मध्यान्ह काळी अदिती मातेच्या समोर भगवान वामन प्रगट झाले. चोहीकडे लखप्रकाश पडला. आनंदाने हृदय भरून गेले. कश्यप ऋषी सुद्धा धावत धावत वामनाच्या दर्शनात येऊन पोहोचले. माता पित्यांना समजावे म्हणून भगवंताने आपल्या चतुर्भुज रूपाचे दर्शन त्यांना घडविले. माता पित्याचे हृदय आनंदाने उचंबळून आले. त्यांचे मुख हृदय भगवंताचा जयजयकार करत होते. नारायणाचे चतुर्भुज अदृश्य झाले. भगवंताने 7 वर्षाच्या बटूचे रूप धारण केले होते. सुंदर लंगोटी धारण केली. मुखावर दिव्य तेज झळकत होते. ब्रह्मादी देवही तेथे आले होते. कश्यप अदितीचे अभिनंदन शुभचिंतन करताना ते म्हणाले, ऋषी, तुमचा गृहस्थाश्रम सफल झाला. तुमच्या गृहस्थाश्रमाचे सार्थक झाले. आज तुम्ही जगाच्या पित्याचेही माता पिता झाला. कश्यप अदितीचा गृहस्थाश्रम अत्यंत पवित्र होता, म्हणून भगवंत त्यांच्या घरी प्रगट झाले. भगवान वामन ज्यावेळी प्रगट झाले त्यावेळी ते 7 वर्षाचे होते.
किती? 7 वर्ष. म्हणून त्यांच्या बाललीलेचे वर्णनच नाही. त्यांचे उपनयन करून त्यांच्या यज्ञोपवीत धारणाचा निश्चय केला होता. निश्चय केला गेला. यज्ञोपवीत धारण केल्याने ब्रह्मसंबंध होतो. मंत्रदान करीत पिता पुत्राला म्हणत असतो की आजपासून तू देवाचा झालास, आमचा राहिला नाहीस. त्या दिवशी आईसह त्यांचे शेवटचे मातृभोजन केले जाते. या पवित्र विधीनंतर मुलाचे आईवडील बनतात सूर्यनारायण व गायत्री देवी. मौंजई वेदोक्त सेवा, मी नारायणाचा सेवक असे मुलांकडून वदवून घेतले जाते. मौंजईत प्रत्येक देवतेची स्थापना केली गेली आहे. आजकाल लोक यज्ञोपतीवादी संस्कार मानित नाही. संस्कार घडल्याशिवाय जीव शुद्ध होत नाही. लोक सर्व संस्कार विसरले, फक्त एक विवाह संस्कार शिल्लक. कारण हेच की या विवाह संस्काराशिवाय माणसाला राहत नाही. संस्काराचा लोप झाल्यामुळे अधार्मिक व पापी प्रजा उत्पन्न होत आहे. तैतरीय आरण्यकात जानवे बनविण्याचा विधी सांगितला. जानवे हातानेच बनवावे, त्याला अभिमंत्रित करते गायत्री देवी. हे यज्ञोपवीत दिव्य तेजाने परिपूर्ण होते. खरे पाहिले तर हा उपनयन संस्कार 7व्या वर्षी करायला हवा, पण 11व्या वर्षापर्यंत करायला अनुमती दिली. बटू वामनाला जानवे दिले गेले. माता अदितीने त्याला लंगोटी दिली. पृथ्वीचे आसन ब्रह्मदेवाने कमंडलू, पृथ्वीने आसन दिले, ब्रह्मदेवाने कमंडलू, सरस्वतीने जपमाला, कुबेराने भिक्षापात्र, ब्राह्मणाने त्रिकाल संध्या करावी असा आदेश आहे. महाप्रभूने त्रिकाल संध्या करून जगासमोर हा आदर्श ठेवला की ते महापुरुष असूनही त्रिकाल संध्या करीत असत. प्रातःकालच्या संध्येने अन्न पाण्याचा दोष होतो. त्रिकाल संध्येचे मोठे महत्त्व आहे. संध्येच्या वेळी सूर्याचा जप करीत असता जगदंबा गायत्री मातेचे ध्यान करायचे असते. संध्येत गायत्री मातेला आव्हान करायचे असते, हे माते माझ्या हृदयात प्रवेश कर, माझे रक्षण कर. संध्येत अधमर्षण करायचे असते, ध्यान करायचे असते. संध्या नियमित ठरल्यावेळी झाली पाहिजे. उषकाली आकाशात जेव्हा नक्षत्रे असतात तेव्हा केलेली संध्या उत्तम असते. नक्षत्र मावळते, सूर्योदय झाला नाही अशा वेळी केलेली संध्या मध्यम संध्या होय. सूर्योदयानंतर केलेली संध्या अधम संध्या म्हटली जाते. बृहस्पतीने वामनाला संदेश दिला, आजपासून माधुकरी मागायला जा, या अन्नात माधुर्य असते असा संदेश दिला. मंत्रोपदेशाबरोबरच ब्रह्मचार्याचा धर्मही समजावून सांगितला. जेव्हापासून ब्रह्मचार्याची प्रथा आपल्या देशात बंद पडली तेव्हापासून आपल्या देशाची दुर्दशा झाली. ब्रह्मचार्याच्या पालना वाचून आजपर्यंत कुणी महात्मा झाला नाही, पुढे होणार नाही. ज्याला ब्रह्मचर्य पालनाची इच्छा आहे त्याने जिवंत स्त्रीलाच काय पण लाकडाच्या बाहुलीलाही मनाने शरीराने स्पर्श करू नये. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात उर्वरित भाग बघूया. हरे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.